आता जाणून घेऊया काय कमीत कमी कितीपासून मंगळसूत्र यांच्याकडे मिळतात आणि जास्तीत जास्त कितीपर्यंत आणि त्यांचे डिझाईन्स काय आहेत, त्याशिवाय अजून काय काय दागिने आहेत हे सगळं विचारून घेऊया. चला तर. तर या कानातल्यांचे वजन वजन करून मला किंमत सांगा किती आहे?
हे आता 2 ग्रॅम 710चे आहेत.
कधी कधी कसं होतंय, आपल्याकडे एवढे पैसे नसतात किंवा प्रॉब्लेम असतो काय आणि आपल्याला दागिने करायचे असतात. मग आपण विचारूया सरांना काय तर RD पद्धतीत काय आहे का?
कसे काय मंडळी, welcome back to our new vlog. तर मंडळी, तुम्ही थंबनेल तर बघितला, तर आज आम्ही कुठे चाललोय?
तर आज आम्ही चाललोय सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पहिला हॉलमार्कचं शोरूम लक्ष्मी ज्वेलर्स इथे. तर आता दिवाळी येते आणि लक्ष्मीपूजन आहे, तर प्रत्येकाची इच्छा असते काय तर आपण दिवाळी असू दे किंवा कुठचाही सण असू दे, छोटंसं काय होईना पण सोनं खरेदी करूया. तर आज आम्ही तिथे चाललोय, आपण तिथे जाऊया, बघूया काय काय डिझाईन्स आहेत, काय काय दागिन्यांचे वेगवेगळे प्रकार आहेत ते.
आणि मंडळी, ही गोष्ट अशी आहे ना की खरेदी करताना माणूस विश्वासाचा हवा. आणि पहिली गोष्ट तर गेले 50 वर्षांपेक्षा जास्त ते सेवा पुरवत आहेत आणि कुडाळमधील नामांकित ज्वेलर्स आहेत. तर आपण आज तिकडेच व्हिजिट करायला चाललोय.
आणि आपल्याला माहिती आहे हॉलमार्क म्हणजे शुद्धतेचं प्रतीक. तर आपण आता जाऊया तिथे, बघूया काय काय आहे ते, किती ग्रॅमपासून किती ग्रॅमपर्यंत सोन्याचे दागिने आहेत. किंवा आता आपण विचार करतो काय तर छोटीशी चेन का होईना, पण आपल्याला माहिती नसतं काय तर ते किती ग्रॅमपासून मिळते. तर आपण जाऊया तिथे
आणि स्वतः तुम्ही जाणून घेऊया आपण तुमच्यासोबतच. सो let's go direct, तुम्हाला आता भेटतो आपण लक्ष्मी ज्वेलर्सकडे. फायनली मंडळी, आपण पोहोचलोय लक्ष्मी ज्वेलर्सकडे. तर आतमध्ये एंटर करूया, let's go. So मंडळी, आपण आतमध्ये तर आलोय आणि पहिली गोष्ट तर सरांची ओळख करून घेऊया.
मी राहुल पाटणकर. आमचा हा पिढीजात व्यवसाय आहे. माझे वडील 1965 पासून या व्यवसायात होते. मी आणि माझा भाऊ 1992 पासून दुकानात आहोत. आम्हाला जवळजवळ एक या व्यवसायाला 50 वर्षाची परंपरा आहे. हे जे दुकान आहे ते आम्ही हॉलमार्क दागिन्यांसाठी मुद्दाम म्हणून हे सुरू केलेलं आहे. हे सिंधुदुर्गातील पहिले हॉलमार्क ज्वेलरीचे दुकान आहे. आमच्याकडे सगळे दागिने जवळजवळ 1 ग्रॅमपासून तुम्ही काय पुढे 100 ग्रॅम, 150 ग्रॅम मंगळसूत्र काय घ्याल तर सगळे दागिने आमच्याकडे हॉलमार्कचे असतात आणि हे तुम्हाला कमीत कमी मजुरीत आम्ही बनवून देतो.
सो मंडळी, बाकी डिफरंट डिफरंट पॅटर्न्स आहेत. तुम्हाला तुमच्या आवडीची वस्तू इथे आल्यानंतर नक्कीच भेटणार याची मी 100% हमी देतो. आणि आपण आता वळूया आणि पुढे पुढे एक एक पॅटर्न बघत जाऊया.
तर आता आपण आलोय लक्ष्मी ज्वेलर्समध्ये. तर आता आपण त्यांची ओळख तर करूनच घेतली आणि आता जाणून घेऊया काय कमीत कमी कितीपासून मंगळसूत्र यांच्याकडे मिळतात आणि जास्तीत जास्त कितीपर्यंत आणि त्यांचे डिझाईन्स काय आहेत, त्याशिवाय अजून काय काय दागिने आहेत हे सगळं विचारून घेऊया. चला तर.
आमच्याकडे 20-25 ग्रॅमपासून मंगळसूत्र उपलब्ध आहेत. ते जवळजवळ 50 ग्रॅम, 100-150 ग्रॅमपर्यंत मंगळसूत्र आहेत. ही एक 20 ते 25 ग्रॅममधली ही रेंज आहे लॉंग मंगळसूत्रांची.
हा, आणि हे मंगळसूत्र कितीचं आहे?
हे मंगळसूत्र 17 ग्रॅमचे आहे.
हां, बघा 17 ग्रॅमची डिझाईन्स बघा किती छान डिझाईन्स आहे.
नुसताच ज्याप्रमाणे कमी रेंजची मंगळसूत्र आहेत त्याचप्रमाणे मोठ्या जास्त रेंजची मंगळसूत्र उपलब्ध आहेत. हे जवळजवळ 150 ग्रॅमचं मंगळसूत्र आहे.
त्याच्यावर डिझाईन बघा किती मस्त डिझाईन आहे.
तुम्ही अगदी जवळनं बघू शकताय.
त्याचप्रमाणे हे 75 ग्रॅमचं मंगळसूत्र आहे.
म्हणजे 7.5 तोळा ना?
हो.
मॅडम मला शॉर्ट मंगळसूत्र दाखव.
शॉर्ट मंगळसूत्रसुद्धा आमच्याकडे आहे. जवळजवळ 5-1 ग्रॅमपासून सुरू होऊन ते 15-20 ग्रॅमपर्यंतची आहे.
आता हे आहे ते 5 ग्रॅम आले.
हो, ड्रेसवर वगैरे घालण्यासाठी अतिशय उपयुक्त आहे.
आणि ह्या सरळ ह्या मान्यांचे असे भट्टी फॅशन आहे.
काही काही जण हां.
भट्टी फॅशन ना?
हो.
तर हे कितीपासनं?
हे आता एक 11 ग्रॅमचं आहे.
सो मंडळी, आपले मंगळसूत्र तर बघून झालेले आहेत आणि आलोयच तर आपल्याला सर्वच आता बघून जाणार आहोत आणि तुमच्यापर्यंत तर पोहोचवणार आहोतच. तर आपण आता बघणार आहोत हार आणि त्याची रेंज पण कशी आहे ना ते पण तुम्हाला आता ऐकायला मिळेल.
आमच्याकडे 7-8 ग्रॅमपासून जवळजवळ 50-60 ग्रॅमपर्यंत हार उपलब्ध आहेत. हे आता हा 6 ग्रॅमचा हार आहे आणि हे मोठे म्हणजे वरच्या रेंजचे.
बाकी मंडळी, जसं जसं तुम्ही बघताय ना रेंज हाय होत असे पुढे पुढे जाते, तर तुम्ही बघू शकताय मस्त मस्त डिझाईन आहेत आणि पॅटर्न्स प्रत्येक वेगवेगळा आहे, तुम्ही बघू शकताय.
हा 25 ग्रॅमचा आहे.
आमच्याकडे 916 हॉलमार्कमध्ये चेन उपलब्ध आहेत. हॉलमार्क म्हणजे शुद्धतेचे प्रतीक.
सो मंडळी, आता आपण पुरुषांचं जास्त आकर्षण जिकडे असतं ती वस्तू बघतोय आता.
ह्या चेन बघताय ना, ते 5 ग्रॅमपासून चालू होऊन 20 ग्रॅम, 25 ग्रॅम, 50 ग्रॅमपर्यंत आमच्याकडे चेन आहेत. आमच्याकडे त्याप्रमाणे जास्त वजनाचे चेनसुद्धा उपलब्ध आहेत. चला दाखवतो तुम्हाला. 40 ग्रॅम, 60 ग्रॅम, 70 ग्रॅमचे चेनसुद्धा उपलब्ध आहेत.
तर आता आपण कानातले विचारून घेऊया.
आमच्याकडे विविध प्रकारचे कानातले उपलब्ध आहेत. कानातले खड्याचे आहेत, कुडे आहेत, झुंबर आहेत, कानपट्टी उपलब्ध आहे, रिंगा आहेत, बास्केट रिंग आणि रिंग या अशा विविध प्रकारच्या रिंग्स उपलब्ध आहेत. ऑफिसला जाणाऱ्यांसाठी हे खड्याचे टॉप्स खूप उपयुक्त आहेत.
त्याचप्रमाणे एजड पीपलसाठी हे कानातले कुड्या म्हणून उपलब्ध आहेत.
आणि यात कमीत कमी कितीपासून आहेत?
ह्यात कमीत कमी 2-2.5 ग्रॅमपासून सुरू होतात, ते एक 7-8 ग्रॅमपर्यंत आहेत. आणि त्याचप्रमाणे झुंबर हे वेगवेगळ्या प्रकारचे उपलब्ध आहेत. बंगाली पॅटर्नचे हे सगळे झुंबर उपलब्ध आहेत आपल्याकडे.
आणि एक चैन आहेत कानातले, तर मग त्या कितीपासून?
ह्या 2-2.5 ग्रॅमपासून सुरू होतात, 3, 3.5, 5 ग्रॅमपर्यंत ह्या उपलब्ध आहेत.
तर या कानातल्यांचे वजन वजन करून मला किंमत सांगा किती आहे?
हे आता 2 ग्रॅम 710चे आहेत. याची किंमत आता 18,122 रुपये होणार.
आणि हे छोटे रिंग?
हे छोटे रिंग आता 1 ग्रॅम 150चे आहेत. 7,690पर्यंत होणार.
आणि 1 ग्राम मध्ये असे छोटे कुडी टाईप टॉप वगैरे काही येतात का?
हो, आहेत आमच्याकडे. बट्टू वगैरे तुम्हाला येतील 1 ग्रॅममध्ये, तुम्हाला दाखवतो.
हां, तेच. हां,
हे बघा, हे आता 1 ग्रॅममध्ये तुम्हाला बट्टू वगैरे सर्व बघायला भेटतील.
मग त्याची किंमत साधारण किती असेल?
आता 1 ग्रॅमचे घेतलात तर तुम्हाला 6,680 रुपयेपर्यंत होणार.
आपल्याकडे जेंट्स ब्रेसलेटसुद्धा उपलब्ध आहेत. 8 एक ग्रॅमपासून जवळजवळ 40 ग्रॅमपर्यंत आपल्याकडे जेंट्स ब्रेसलेट उपलब्ध आहेत. त्याचप्रमाणे सध्या फॅशनमध्ये असलेली जेंट्स कडी जी 18 ग्रॅमपासून 30-40 ग्रॅमपर्यंत आपल्याकडे मिळू शकतात.
आमच्याकडे 15 ग्रॅम बांगड्यांच्या जोडीपासून साधारण 50 एक ग्रॅमपर्यंत बांगड्या उपलब्ध आहेत. लग्न सराईसाठी तुम्हाला लागणाऱ्या सगळ्या प्रकारच्या पॅटर्न उपलब्ध आहेत इथे.
लग्नासाठी लागणारे बाजूबंद, ब्रेसलेट्स, कडी, चोकर हे सर्व आमच्याकडे उपलब्ध आहे. त्याचप्रमाणे बारशासाठी लागणारे मनगटी, छोटी ब्रेसलेट वगैरे सर्व आमच्याकडे उपलब्ध आहे. आमच्याकडे पारंपरिक दागिने उपलब्ध आहेत, जसं की ठुशी. ठुशांमध्ये विविध प्रकार आमच्याकडे आहेत. पोहेहार, अष्टकोनी माळा, लक्ष्मीहार आणि आता नवीन पद्धतीच्या आधुनिक पद्धतीच्या माळा आमच्याकडे उपलब्ध आहेत. आमच्याकडे आधुनिक दागिनेसुद्धा उपलब्ध आहेत. त्याचप्रमाणे डायमंडचे कानातले आणि अंगठ्यासुद्धा आमच्याकडे उपलब्ध आहेत.
कधी कधी कसं होतंय, आपल्याकडे एवढे पैसे नसतात किंवा प्रॉब्लेम असतो काय आणि आपल्याला दागिने करायचे असतात. मग आपण विचारूया सरांना काय तर RD पद्धतीत काय आहे का? सर, तुमच्याकडे तसं काय आहे का?
हा, आमच्याकडे श्री लक्ष्मी सुवर्ण संचय योजना चालू आहे. 13 महिन्यासाठी ही योजना आहे. दर महिन्याला तुम्ही एक ठराविक रक्कम भरा. 13 महिने ती भरल्यानंतर 14व्या महिन्याचा तेवढाच हप्ता आम्ही तुम्हाला बोनस स्वरूपात देतो आणि तेवढ्या पैशाचं तुम्ही दागिने घेऊ शकता. ते RDचे पेमेंट तुम्ही रोख इथे येऊन किंवा तुम्हाला इथे यायला जमत नसेल तर ऑनलाईन सुद्धा तुम्ही भरू शकता आणि व्हॉट्सॲपवर मेसेज देऊन कन्फर्मेशन घेऊ शकता. तुमच्याकडचे जुने दागिने असतील आणि ते तुम्हाला नवीन करायचे असेल किंवा ते एक्सचेंज करायचे असतील ते आम्ही करतो. त्याचप्रमाणे आमच्याकडे जे दागिन्यांचं बिल तुम्हाला रोख स्वरूपात देता येईल किंवा चेकने सुद्धा पेमेंट आम्ही घेतो, ऑनलाईन सुद्धा पेमेंट तुम्ही आम्हाला करू शकता. त्याचप्रमाणे हे सगळे दागिने आहेत आमच्याकडे, हे सगळे होलमार्कचे आहेत दागिने आणि जवळजवळ तुम्ही सगळ्यात कमी मजुरीत आम्ही हे दागिने तुम्हाला उपलब्ध करून देतो.
आमची मजुरी 7 ते 10% आहे. तुम्हाला हवे असलेल्या डिझाईनचे दागिने, त्याचप्रमाणे ब्रँडेड दागिने, त्याचप्रमाणे कस्टमाइज दागिने आम्ही तुम्हाला तयार करून देऊ शकतो, ते सुद्धा कमीत कमी मजुरीमध्ये.
सो मंडळी, बऱ्यापैकी आणि सगळेच तुम्हाला दागिने दाखवून झालेले आहेत. तर तुम्हाला पण पडलं असेल की ॲड्रेस काय आहे, तर तुम्हाला सरांकडूनच प्रॉपर ॲड्रेस जाणून घेऊया, म्हणजे तुम्हाला इकडे तिकडे शोधायची गरज लागणार नाही. तर सर, ॲड्रेस काय आहे शॉपचा?
लक्ष्मी ज्वेलर्स, बाजारपेठ, ओटवणेकर तिठा, वाचनालय रोड, कुडाळ.
आमचे तर दागिने बघून झालेले आहेत. तुम्ही पण जरूर या आणि भेट द्या लक्ष्मी ज्वेलर्सला आणि तुमची पण दिवाळी अगदी सुवर्णमय हो.
लक्ष्मी ज्वेलर्सतर्फे सर्वांना शुभ दीपावली.
शुभ दीपावली.